रामकृष्ण हरी. द्रौपदीच्या या चुकामुळे घडले महाभारत. या घटनामुळे पडली युद्धाची ठिणगी. द्रौपदीने या चुका केल्या नसत्या तर आज इतिहास वेगळा असता. थोडक्यात द्रौपदीने केलेल्या या चुकामुळे महाभारताच्या युद्धाची ठिणगी पडली. नंबर एक, स्वयंवरात कर्णाचा अपमान. द्रौपदीला कर्ण हवा होता, पण कर्ण स्वतःचा मुलगा आहे हे कळल्यावर तिचा विचार बदलला. द्रौपदीने पहिले कर्णाला स्वयंवर स्पर्धेत भाग घेऊ दिला नाही आणि दुसरे म्हणजे तिने कर्णाचा अपमान केला. तिने तसे केले नसते तर निकाल वेगळा लागला असता. द्रौपदीच्या वडिलांनी द्रोणाचार्याचा वध करण्याची शपथ घेतली होती आणि अर्जुनाशिवाय दुसरा कोणीही त्यांचा वध करू शकत नाही. त्यामुळे आपल्या मुलीचे लग्न अर्जुनाशीच व्हावे अशी त्यांची इच्छा होती. नंबर दोन, पांडवाची पत्नी होणे स्वीकारणे. अर्जुनाने स्वयंवर स्पर्धा जिंकली होती, परंतु कोणत्याही परिस्थितीत द्रौपदीने पाच पांडवाची पत्नी होण्याचे मान्य केले नसते तर आज इतिहास वेगळा असता. स्वयंवरानंतर कुंतीच्या सांगण्यावरून किंवा युधिष्ठिर आणि वेदव्यासींच्या सांगण्यावरून द्रौपदीने पाचही जणांशी लग्न करण्यास होकार दिला होता. नंबर तीन, दुर्योधनाचा अपमान. इंद्रप्रस्थमध्ये युधिष्ठिरांच्या राज्याभिषेकाच्या वेळी दुर्योधनाला द्रौपदी म्हणाली होती, आंधळ्याचा मुलगाही आंधळा असतो. हीच गोष्ट दुर्योधनाच्या हृदयात बाणासारखी घुसली. यामुळेच जुगारात द्रौपदीला पणाला लावण्यासाठी तयार केले. जुग महाभारत युद्धाची महत्त्वाची घटना होती, जिथे द्रौपदीचे अपहरण झाले होते. नंबर चार, द्रौपदीने युद्धासाठी प्रवृत्त केले. वस्त्रहरणानंतर द्रौपदी पांडवांना म्हणाली की जर तुम्ही माझ्या अपमानाचा दुर्योधन आणि त्यांच्या भावाकडून बदला घेतला नाही तर तुम्ही कलंकित आहात. द्रौपदीने पांडवांना सांगितले की जोपर्यंत दुर्योधनाचा रक्तपात होत नाही तोपर्यंत माझे केस मोकळे राहतील. त्यामुळे द्रौपदीचे ऋतुस्नान केले नव्हते. अशा स्थितीत भीमाने शपथ घेतली की तो दुर्योधनाची मांडी आपल्या गदेने तोडेल आणि दुशासनाची छाती फाडून त्याचे रक्तपात करेल. चीरहरणाच्या वेळी द्रौपदीला वाचवण्याऐवजी कर्ण म्हणाला, जी स्त्री पाच पतीसोबत राहू शकते तिचा आदर काय? या गोष्टीने द्रौपदी दुखावली गेली आणि ती अर्जुनाला कर्णाशी लढण्यासाठी सतत भडकवत राहिली. नंबर पाच, जयद्रथाची वाईट नजर. जुगारात सर्वस्व गमावून पांडव वनवासाची शिक्षा भोगत असताना दुर्योधनाचा मेहुणा जयद्रथाची वाईट नजर द्रौपदीवर पडली. त्याने द्रौपदीला जबरदस्ती केली आणि तिला रथावर बसवण्याचे धाडसही केले, पण पांडवांनी वेळीच येऊन तिला वाचवले. पांडवांना जयद्रथला तेथे मारायचे होते, पण द्रौपदीने पांडवांना तसे करण्यापासून रोखले. ही तिची मोठी चूक होती.
द्रौपदीने जयद्रथाला मुंडन करण्याचीही शिक्षा केली आणि सर्व लोकांसमोर त्याचा अपमान केला.
द्रौपदीने जयभद्राला मुंडन करण्याचीही शिक्षा केली आणि सर्व लोकांसमोर त्याचा अपमान केला.
जयद्रथ कुणालाही तोंड दाखवू शकला नाही आणि प्रत्येक क्षणी अपमान सहन करत राहिला.
जयद्रथ कुणालाही तोंड दाखवू शकला नाही आणि प्रत्येक क्षणी अपमान सहन करत राहिला.
या अपमानाचा बदला जयद्रथाने चक्रव्यूहात अडकलेल्या अर्जुनाचा मुलगा अभिमन्यूला मारून घेतला.
या अपमानाचा बदला जयद्रथाने चक्रव्यूहात अडकलेल्या अर्जुनाचा मुलगा अभिमन्यूला मारून घेतला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.